संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातून सिद्ध करायचा असतो. त्यामुळे कोणीतरी म्हटलंय, सोहळा रोज करावा स्वतःच्या अस्तित्वाचा, उद्या आपल्या नसण्याने जग थांबणार नाही. त्यामुळे मंडळी, आपण श्वास घेतोय तोपर्यंत जगून घ्यावं छान. झाडालाही कळत नाही कोणतं कधी गळल पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसताच स्वार्थ आहे. नमस्कार मंडळी, मी रोहिणी आपलं सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची कामं आटोपली आणि सर्वांनी जेवण वगैरे केलं. तर 11:30-12 वाजतात सर्वांचं जेवण वगैरे सर्व कामं व्हायला. तर मी अगोदरच्या दिवशीच बघितलं होतं, काउंटरवर खूप सामान अस्ताव्यस्त पडलं होतं आणि धूळ वगैरे खूप आली होती. तर रोजच हात मारावा लागतो. तर साईडला कसं आहे, रोड आहे दोन्ही साईडनी, तर शटरमधून खूप धूळ येते आणि आता तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं खूप धूळ येते दुकानात. तर त्यामुळं मी म्हणलं आज काउंटर स्वच्छ करून घ्यावं. तर मी काउंटरवरचं आवरत होते, तर मध्ये मध्ये गिऱ्हाईक पण येत होतं. तर शौर्य पण मला मदत करू लागतोय. त्याला असं दुकानात आवरायला वगैरे घेतलं तर छान वाटतं आणि तो मनानेच खूप मदत करतो. तर छोटे लेकरं त्यांच्या मनाने असेल तर खूप काम करू लागतात. तर त्यांच्याजोगं पण असतं ते काम, त्यामुळं. तर मी आवरायला घेतलं. इथे एका बॉक्समध्ये ज्या बेसिक गोळ्या वगैरे असतात सर्दीच्या, डोकंदुखी, तर अशा गोळ्या ज्या होत्या तर त्या मी व्यवस्थित ठेवते. गोळ्यांची एक्सपायरी वगैरे बघत होते, ज्या एक्सपायर झाल्यात त्या टाकून द्यायच्या आणि ज्यांची डेट आहे त्या ठेवायच्या. तर काउंटर वगैरे स्वच्छ अगोदर खालचं आवरून घ्यावं म्हणलं आणि त्यानंतर ज्या वरती ज्या आहेत बर्फी, चॉकलेट, त्या बरण्या खाली घेऊन त्यांना ओल्या कपड्याने पुसून आणि वरचं काउंटर वगैरे पुसून नंतर त्या वरती लावायच्या होत्या. तर दादाची शाळा सुटली.
दादाची शाळा सुटली त्यामुळं ते आलेत मदतीसाठी. तर मी आणि शौर्य आवरत होतो आणि दादा गिराईक आलेलं देत होते. तर कुठल्याही कामाचं कसं असतं, जर आपण ठरवलं ना मनातून आज हे करायचंच आहे आपल्याला, तर ते होतं. नाहीतर बघू करता येईल असं जर म्हटलं तर ते लांबतच जातं. आणि आजचं काम उद्यावर ढकललं तर ते मग नंतर करू वाटत नाही काम. तर गुरुभाऊ आले होते आणि बाहेर बसले होते ते. तर त्यांच्याजवळ बसले होत्या अक्का, आणखी एक आजी होत्या. तर ते विचारत होते मला की सकाळी काय वाचलं आज. तर गुरुभाऊच मला ग्रंथ देतात, जो मागल तो आणून देतात आणि वाच म्हणतात. तर ते म्हटले, ये मला सांग आज काय वाचलं, काय होतं, कुठल्या अध्यायात काय होतं काय. तर भाऊला म्हटलं, सांगितलं मी काय होतं आजच्या अध्यायात. तर माझा आता पांडव प्रताप वाचायला चालू आहे. तर भाऊंना सांगितलं मी 21वा अध्याय वाचला. तर त्यामध्ये आला होता उद्धवाचा विषय आला होता. तर भाऊला म्हटलं आज मला काही म्हणलं बसता येणार नाही तुमच्यापाशी, मला काम आहे म्हटलं आज. तर काही नाही मग भाऊ म्हणले चालतंय. तर मग मी आवरत होते, <clears throat> खालचं स्वच्छ केलं काउंटर आणि जे वरती ज्या बरण्यांमध्ये थोड्या थोड्या चॉकलेट राहिल्या होत्या ना, त्या म्हटलं एका भरणीत करून ठेवाव्यात. तर वरचं सर्व खाली घेते मी भरण्या आणि ओल्या कपड्याने मग वरचं ते काउंटर पुसून घेते. शौर्याला म्हटलं एक चिंगम घे, तर तो भरणी घेऊन पळाला म्हणून त्याला मी ओरडत होते. तर आता ओला कपडा करून आणून मी आता हे वरचं काउंटर पुसून घेणार आहे. तर असं ओल्या कपड्याने पुसलं ना तर धूळ मग उडत नाही आणि मग धूळ उडली तर दुसऱ्या पण सामानावर जाऊन बसते. त्यामुळे दुकानात असं पुसायचं म्हटलं तर कपडा ओलाच करावा लागतो. आणि ओला जर कपडा नाही केला तर आपल्याला पण मग त्यामुळं सर्दी होती आणि शिंका वगैरे येतात. तर त्यामुळे मी नेहमी दुकान आवरताना कपडा ओला करूनच दुकान पुसत असते. तर मिस्टर पण सकाळच्याला रोज काउंटर वगैरे पुसतात ओल्या कपड्याने, पण अशी रोज रोज डीप क्लीनिंग नाही करणं होत. तर 8 दिवसांनी 15 दिवसांनी हे असं सर्व डीप क्लीन करावं लागतं, नाहीतर मग छान नाही वाटत तसं. आणि असं स्वच्छ केलं ना थोडं थोडं एक एक कॉर्नर, तर खूप छान वाटतं दुकानात, मग प्रसन्न वाटतं. आणि आम्ही दसऱ्याच्या टायमिंगला पण रोज एक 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 अशी मांडणी स्वच्छ करत असतो. सर्व जर असं आपण काढलं तर मग ज्या वस्तू एक्सपायर झाल्यात त्या काढून आपल्याला टाकून देता येतात. आणि सर्व वस्तू पुसून वगैरे स्वच्छ नीट ठेवल्या तर छान वाटतं. तर फायनली असं दिसत होतं काउंटर. तर रामकृष्ण हरी सर्वांना, बाय बाय.